हॅलो गाईज, खूपच दिवसातून आपला व्लॉग येत आहे आणि आज मी चाललेलो आहे गाईज, इंटरनॅशनल Film Festival आहे, त्याच्यामध्ये मी चाललेलो आहे. तर तिथे गेल्यानंतर म्हणजे सेलिब्रिटीला वगैरे आपल्याला भेटता येते का, किंवा जे बॉलिवूडचे ॲक्टर वगैरे आहेत त्यांना आपल्याला भेटता येते का, किंवा जो Panajiचा पूर्ण एरिया आहे तो कसा सजावट केलेला आहे गोव्यामध्ये सध्याला, ते आपण आज पाहणार आहोत. आणि या गोष्टीचं थोडीशी खंत आहे की दीक्षा सध्याला माझ्यासोबत नाही आहे, पण ती लवकरच जॉईन करेल. तोपर्यंत मी तुम्हाला पूर्ण Panajiचा एरिया, म्हणजे आता जवळपास संध्याकाळ होत आली, थोडीशी रात्र झाल्यानंतर ना पूर्ण Panajiचा एरिया एकदम जबरदस्त त्यांनी सजवला आहे वगैरे, कशा पद्धतीनं सजवला आहे, काय सजवला आहे, पूर्ण या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला दृश्य तर दिसेलच. आणि इथून म्हणजे आपल्या घरापासून ते जे फेस्टिवल आहे ते जवळपास एक 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे आपल्याला इथून जायला खूप जवळ आहे, त्यामुळे काय अडचण नाही. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल. मित्रांनो, थोडासा अंधार पडल्यानंतर मी गाडी चालू केली आणि गाडीचा आवाज तुम्ही बघू शकताय. आणि ही गाडी गोव्यातून चालवताना मला खूपच भारी वाटतं. गाईज, गाडी म्हणल्यानंतर ना पेट्रोल फुल करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता की किती पेट्रोलचा दर आहे गोव्याचा, त्यामुळे आपल्या महाराष्ट्राला तुम्ही कंपेअर करू शकता. मी इथं थांबलो थोडंसं आणि थोडं पेट्रोल भरून घेतलं, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको. ॲक्च्युली गाईज, मी माझ्या ऑफिसमध्ये जे सर काम करतात म्हणजे माझ्यासोबत, तर त्यांनी मला बोलावलं होतं घरी, तर त्या दिशेने निघालो होतो. तर ही ग्रीनरी तुम्ही बघू शकता, म्हणजे एवढं भारी दिसतंय. आणि पुढे गेल्यानंतर तर एकदम जबरदस्त. गाडीवरूनच थोडीशी रिस्क घेऊन मी व्हिडिओ काढला. आणि आता मी त्यांच्या घरी चाललो आहे. त्यांच्या घरी गेल्यानंतर ना पुढे त्यांच्या घरी आलो आहे मित्रांनो मी, आणि वाट बघत बसतो आहे की ते कधी येतात आणि इथून पुढं आम्ही त्यांच्या कारमध्ये जाणार आहे. थोडंसं मी वाट पाहिली, पण नंतर त्यांनी मला वरती बोलावलं. गाईज, आता आम्ही गाडीमध्ये बसलो आहे त्यांच्या आणि निघालो आहे. तर हा तुम्ही सर्कल पाहू शकता समोर जे येतोय, म्हणजे किती चांगल्या पद्धतीनं ते सजवलं आहे हे आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणजे गोव्याचे जे चौक आहेत किंवा चौक म्हणण्यापेक्षा याला सर्कल म्हणू शकतो आपण. या सर्कलमध्ये बघा किती चांगल्या पद्धतीने त्यांची सजावट केली आणि तिथं जे बाहेरून आलेले जे पर्यटक आहेत ते फोटोज वगैरे काढतायत. आमचीही काढायची इच्छा होती, पण आम्हाला तिथं पार्किंग नाही भेटलं. आम्हाला ॲक्च्युली जिथं Film Festival आहे तिथं आम्हाला लवकर पोचायचं होतं, त्यामुळं आम्ही तिथून पटकन पुढे गेलो, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर पार्किंग पण भेटेल, कारण खूप गर्दी असल्यानंतर ना पार्किंगला प्रॉब्लेम येतो गाईज. त्यामुळं आम्ही गाडीतूनच हे शूट केलं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि आम्ही पुढे निघालो. जसं जसं पुढं जाईल तसं आम्हाला एकदम लाईटिंग दिसायला लागली आणि त्याच दिशेनं आम्ही पुढं चाललो आहे.
गाईज, फिल्म फेस्टिवलच्या एकदम जवळ आलो आहे, पण हे जर तुम्ही दृश्य पाहिलं म्हणजे झाडांमध्ये किती चांगल्या पद्धतीनं त्यांनी लाईटिंग खेळवलेली आहे एकदम. आता कॅमेऱ्यामध्ये जर तुम्हाला कसं दिसतंय मला माहीत नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये, पण जर रिअल पाहिलं ना एकदम जबरदस्त आणि खरंच म्हणजे एन्जॉय करू शकतो तिथं पाहून. पण गर्दी खूपच होती गाईज, जसंही पुढं जाईल तसं खूपच गर्दी होते, कारण जो हायवे आहे किंवा जो रोड आहे ते रोडच्या साईडलाच त्यांनी फिल्म फेस्टिवलचा डेकोरेशन केलेलं आहे.
सिनेमॅटिकमध्ये झूम होत नाही.
आणि फायनली गाईज आपण फिल्म फेस्टिवलच्या जो डेकोरेशन केलं आहे ते एकदम जवळ आलेलं आहे आणि ही गाडीतूनच मी शूट केलेलं आहे. पण आता आम्ही पार्किंग शोधतोय, ज्यावेळेस पार्किंग भेटेल त्यावेळेस आम्ही खाली उतरून आम्ही सांगूया.
मित्रांनो, फिल्म फेस्टिवलमध्ये पोहोचलोय, पण खूपच गर्दी आहे इथं आणि तुम्हाला पाठीमागचा नजारा दाखवतो मग बघा.
गाईज, खूपच आवाज येत होता पाठीमागून, तरी मी थोडासा फ्रंट कॅमेऱ्याने शूट करण्याचा प्रयत्न केला. खूप म्हणजे खूप आवाज येत होता. आणि बघा एकदम किती गर्दी वगैरे आहे इथे, पाठीमागेही तुम्ही बघू शकता, म्हणजे एवढी गर्दी आहे मित्रांनो. तर बघू शकताय आता ॲक्च्युली जी फिल्म फेस्टिवल जिथं आहे तिथं ॲक्च्युली जाऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तुम्हालाही पाहायला भेटेल की ॲक्च्युली गोव्यामध्ये काय चाललं आहे. बघा काहीच हळूहळू गर्दीतून पुढं जाण्याचा प्रयत्न केला, हळूहळू हळू आम्ही पुढे गेलो गर्दीतून. ॲक्च्युली तिथं सर्वजण फोटो वगैरे काढत होते आणि तो जो तुम्हाला म्हणजे डोअर दिसतोय समोर, तर तिथं एक दोन दिवसापूर्वीच जॅकी श्रॉफ असेल किंवा अजून एक दोन सेलिब्रिटी तिथं दिसले होते गाईज. पण आम्हाला तर तसं काय अजून बघायला भेटलं नाही, जसंही बघायला भेटेल तसं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. पण बघा इथं बरेच जे लोक आहेत ते व्हिडिओ वगैरे काढत होते आणि ते बघून आम्हालाही वाटलं की व्हिडिओ काढावा, त्यामुळं आम्ही खूप आतमध्येच गेलो डायरेक्ट आणि आतमध्ये जाऊन तिथंही व्हिडिओ काढला. गाईज म्हटलं सगळेच व्हिडिओ फोटो वगैरे काढतात, चला तर म्हटलं आपण पण आता आतमध्ये जाऊयात आणि फोटो वगैरे घेऊयात आपल्या गावठी स्टाईलमध्ये, कारण सगळेच एकदम फॉरेनर बनून किंवा स्टायलिस्ट बनून आलेले होते. आपण म्हटलं आपण एकदम गावाकडून <laughs> गावठी आहे तर आपला गावठी हिसका दाखवूया म्हटलं सगळ्या. त्यामुळं मी कॅमेरा पुढे घेऊन गेलो आणि लाजायचा बिजायचा तर काही विषयच नव्हता, त्यामुळे कॅमेरा समोर घेऊन गेलो, कारण सर्वजण काढत होते, त्यामुळे आपल्याला काही भ्यायची गरज नाही. त्यामुळे असा फ्रंट कॅमेरा चालू केला, झूम करण्याचा प्रयत्न करत होतो पण झूमच झाला नाही. त्यामुळे म्हणलं ठीक आहे, आपला चेहरा प्लस पाठीमागचं तेवढं जरी दिसलं तरी पण खूप भारी वाटेल. बघा सगळेजण बघत होते की याचं काय चाललंय काय चाललंय, पण आपण कुणालाच भेट नव्हतं किंवा घाबरत नव्हतं. आपल्या एका डोक्यात होतं की तुम्हाला हा जो नजारा आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. त्यामुळे थोडंसं तिथून बाहेर पण पडलो त्यानंतर काही प्रचंड भूक लागली होती, तर इथं आम्ही विचारलं कच्ची दाबेलीसाठी, तर कच्ची दाबेली बघा, तर ते दाबेली बोलत होते 120 रुपये. 120 रुपये आम्ही तिथून लगेच कल्टी मारली. त्यामुळे म्हटलं 120 रुपये एवढी दाबेली तर आमचं काय हे होणार नाही, त्यामुळे आम्ही लगेच तिथून निघून गेलो आणि त्याला विचारत होतो, पण आम्ही लगेच निघून गेलो तिथून. नंतर पुढे जात होतो तर कशासाठी भूक लागली होती आणि आमची वडापाव म्हणून एक शॉप आहे, त्यामुळं तिथं आम्हाला जायचं होतं. पण हा जो डेकोरेशन केलेलं होतं झाडांमध्ये ते एकदम मोहून देणारं होतं, त्यामुळं असं वाटलं की व्हिडिओ बनावा. जाता जाता थोडासा इथे शो पण चालला होता, तो शो पाहिला आणि आम्ही थोडंसं पुढं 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 निघालो. कारण हे बघा एकदम फॉरेनर वगैरे सगळेजण इथं आलेले होते आणि खूप गर्दी झालेली होती आणि त्या पद्धतीनं आम्हाला भूक पण खूप लागली होती. तरी म्हटलं एक व्हिडिओ काढावा आणि तो तुम्हाला दाखवण्यासाठी तो व्हिडिओ पण काढलेला आहे. आणि तसंच खूप भूक लागल्यामुळं आम्ही हा व्हिडिओ पाहिला, सॉरी हा जो फंक्शन आहे किंवा हे जे इव्हेंट आहे तो पाहिला आणि निघालो आमची वडापावकडे. आता ॲक्च्युली याचं नाव चुकलं आहे का आमचा वडापाव म्हणायचं होतं का आमची वडापाव हे समजलं नाही मित्रांनो, त्यामुळं आमची वडापावकडे आलो आणि वडापाव घेतले आणि खूप म्हणजे खूप म्हणजे प्रचंड भूक लागली होती. वडापावला ऑर्डर दिली, वडापाव आला. बघा वडापाव अशा पद्धतीनं होता, एकदम असं व्हिडिओ पण काढू वाटत नव्हतं, एकदम खायची इच्छा झाली होती, त्यामुळे तो वडापाव आम्ही खाऊन घेतला. त्या फायनली गाईज तिथनं मी निघालो आणि हे दृश्य मी कसं सोडू शकतो, जो Panajiतला जो चर्च आहे एकदम फेमस चर्च. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक तर तुम्हाला नक्की करायचं आहे. असेच व्हिडिओ तुम्हाला दिसतील गाईज.